आयुष्यात खरी मजा म्हणजे प्रवास करून निसर्ग अनुभवण्यात आहे आणि त्यात सह्याद्रीची भटकंती म्हटले की दुर्गप्रेमी आणि ट्रेकर्ससाठी पर्वणीच असते. सह्याद्रीतील निसर्ग सौंदर्याबरोबरच शिवरायांचा आणि मावळ्यांच्या पराक्रमाचा इतिहासही अनुभवता येतो. याच सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेलं एक अनमोल रत्न म्हणजे Ratangad.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय. मी राहुल पवार, ट्रेक ऑफ सह्याद्री चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या मागे जे तुम्हाला जे किल्ल्यांची रांग दिसते, पर्वतरांग दिसते, ते आहे अलंग, मलंग आणि कुलंग. या साईडला समोर जो दिसतो तो आहे Ratangad आणि इथे आपण सध्या वस्तीला राहिलेलो आहे आणि इथूनच आपण आता रतनगडसाठी प्रस्थान करणार आहे.
कोल्हापूरहून आम्ही चारशे सव्वीस किलोमीटरचा प्रवास करून घाटघर येथे सकाळी पोचलो. गणपत भगत यांच्या घरी आमची राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय केली होती. सकाळी चहा नाश्ता घेऊन आवश्यक साहित्य सोबत घेऊन आम्ही रतनगडच्या प्रवासास सुरुवात केली. घाटघरपासून साम्रद गाव आणि साम्रद गावापासून थोडे पुढे गेल्यावर एक पायवाट रतनगडच्या दिशेने जाते. तेथे ग्रुप फोटो घेऊन आम्ही रतनगडच्या चढाईस सुरुवात केली.
अरे तू अजून मागच आहे. असं त्यावर मेन्शन करून येतं, प्लीज रोटेट your phone. झालेलं नाही अजून अपडेट. बाय. किती टेक्नॉलॉजी अजून पुढे गेलेलं नाही.
हे आमचे छोटे ट्रेकर्स स्वरा, ईशान आणि सृष्टी. महाराजांचे किल्ले म्हटले की या चिमुकल्यांच्या उत्साहाला पारावार उरत नाही. मग दिवाळीतील मातीचे किल्ले असो किंवा प्रत्यक्ष सह्याद्रीतील हे गडकोट.
सृष्टी, कुणीकडे चालल्यास?
महाराष्ट्रातील तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, रतनवाडी गावापासून सहा किलोमीटर अंतरावर Ratangad आहे. किल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी तीन मार्ग आहेत: गणेश दरवाजा, त्र्यंबक दरवाजा आणि कल्याण दरवाजा. साम्रद गावातून त्र्यंबक दरवाजा मार्गे जाणारी वाट थोडी अवघड आहे.
Ratangad हा खूप प्राचीन आणि त्यास फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे. सन सोळाशे साठमध्ये Ratangad स्वराज्यात सामील झाला. तसेच सोळाशे चौसष्टमध्ये सुरतेच्या स्वारीहून परतताना महाराजांनी किल्ल्याचा आश्रय घेतला असल्याचे उल्लेख आढळतात.
मस्त.
आमचा छोटा ट्रेकर्स आता दमलेला आहे आणि त्याला पाठीवर घेऊन आता पुढचा प्रवास करावा लागणार आहे.
रतनगडाचं बरंचसं अंतर आपण चालून आलेलं आहे. आपली टीम ऑलरेडी पुढे गेलेली आहे. थोडा दम भरलेला आहे, जराशी विश्रांती घेऊन इथून पुढचा प्रवास आपण चालू करणार आहे.
रतनगडपासून जवळच भंडारदरा डॅम, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई, तसेच अलंग मदन कुलंगड, कोकणकडा, हरिश्चंद्रगड, सांदणदरी ही पर्यटन स्थळे आहेत. रतनगडाची उंची समुद्रसपाटीपासून चार हजार दोनशे पन्नास फूट उंच आहे. किल्ल्यास भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते डिसेंबर महिना योग्य काळ आहे. Ratangad हा ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. किल्ल्याचे सौंदर्य अनुभवायचे असेल तर ऑक्टोबर ते डिसेंबर महिन्यात, कारण या काळात गडावर पुष्पोत्सव सुरू असतो. म्हणजे जशी कास पठारावर फुले उमलतात तशीच येथे निरनिराळी फुले उमलतात. शिवाय सात आठ वर्षातून एकदा बहरणाऱ्या कारवींच्या फुलांसाठी Ratangad प्रसिद्ध आहे. तो नजारा पाहण्यासारखा असतो. आपण हा ट्रेक फेब्रुवारी महिन्यामध्ये करत असल्याने आम्हाला तो नजारा अनुभवता आला नाही. गडाच्या मध्यावर पोचल्यावर मागे वळून पाहिल्यास आपल्याला आजूबाजूचा सुंदर परिसर नजरेस पडतो. इकडे कळसुबाई शिखर, अलंग मदन कुलंग तसेच सांदणदरी नजरेस पडते.
गडाचा पायथा सोडल्यानंतर माथ्यावर पोचेपर्यंत अधेमध्ये कुठेही पिण्याच्या पाण्याची सोय नाही, त्यामुळे सोबत पुरेसे पाणी जरूर बाळगावे. उन्हाचा तडाखाही वाढला होता आणि आम्ही सोबत आणलेले पाणी गडाच्या मध्यापर्यंत पोचेपर्यंत संपले होते, त्यामुळे सर्वजण तहानले होते. माझी लहान मुलगी सृष्टीला पाठीवर घेऊन मी ट्रेक करत होतो. तिलाही खूप तहान लागली होती आणि गडमाथ्यावर पोचेपर्यंत पाणी मिळणार नव्हते. उगाच रिस्क नको म्हणून आम्ही त्र्यंबक दरवाजाच्या थोडे अलीकडे थोडा वेळ थांबलो आणि ग्रुपमधील एकजण राजू पवार माथ्यावर जाऊन पाणी घेऊन आले. पाणी घेतल्यावर पुढचा प्रवास सुरू केला. त्र्यंबक दरवाजाकडून रतनगडची चढाई थोडी अवघड आहे. माझी मुलगी लहान असल्याने तिला पाठीवर घेऊन मी गड चढत होतो. अडथळे व अवघड ठिकाणी गड चढाई करताना श्रेयस आणि राजूची खूप मदत झाली. बरेच अंतर कापले होते. छातीचा भाता फुलून दमछाक झाली होती. माझी मुलगी अधूनमधून पिण्यासाठी पाणी मागायची, पण तिला दिलेले पाणी आधी मला द्यायची. बाबा प्या, छान छान आहे. तिची काळजी बघून आणि तिचे बोबडे बोल ऐकून आम्हालाही जास्त अप्रूप वाटत आणि आलेला क्षीण निघून जायचा. आजचा रतनगडचा ट्रेक आणि दुसऱ्या दिवशीचा हरिश्चंद्रगडचा ट्रेक तिला पाठीवर घेऊन याच आठवणीत पूर्ण केला होता. गडाचा त्र्यंबक दरवाजा खूप सुंदर आहे. घडीव पायऱ्या आणि हा दरवाजा मोठ्या कातळामध्ये कोरला आहे. दरवाजातून आत जाणाऱ्या पायऱ्या, दरवाजा आणि आजूबाजूचे बुरुज येथे आपणास कोठेही दगड किंवा चिरा रचलेला किंवा बांधकाम केलेला दिसणार नाही. हे सर्व कातळात कोरले आहे.
तेथून पुढे गेल्यावर आपण गडमाथ्यावर पोचतो. तेथे एक मोठे नेढे लागते. नेढे म्हणजे डोंगराला आरपार पडलेले छिद्र आणि यातून जोराने वारा आरपार वाहत असतो. अशा प्रकारचे नेढे क्वचितच काही गडावर पाहण्यास मिळतात. गड चढून दमून आपण ज्यावेळी येथे बसतो ना, त्यावेळी येथे येणारा थंडगार वारा ज्यावेळी आपल्या अंगाला भिडतो त्यावेळी तो क्षण खूप सुखावणारा असतो. जणू काही सह्याद्री आपल्या मायेची फुंकरच घालत आहे असा भास होतो. तिथून पुढे गेल्यावर अंधारकोठी लागते. तिथे थोडी विश्रांती घेऊन दुपारचे जेवण केले. याच अंधारकोठीमध्ये पिण्याच्या पाण्याचा साठा आहे. Ratangad हा कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य या क्षेत्रात येत असल्याने वाटेत बरेच वन्यजीव नजरेस पडतात. गडावर पाहण्यासाठी गणेश दरवाजा, रत्नादेवीचे मंदिर, मुक्कामाची गुहा, कडेलोट पॉईंट, राणीचा हुडा, प्रवराचे उगमस्थान, त्र्यंबक दरवाजा, अंधारकोठी आणि त्यातील पाण्याचा साठा, नेढे आणि गडमाथ्यावरून आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर नजरेस पडतो.
वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हरे हरे महादेव, हरे हरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर.
गड भ्रमंतीनंतर सायंकाळी सूर्यास्त पाहून गड उतरण्यास सुरुवात केली. रात्री मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. मस्त जेवणाचा बेत होता. जेवण करून आम्ही लवकर झोपी गेलो, कारण दुसऱ्या दिवशीचा ट्रेक होता हरिश्चंद्रगड. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसल्यास जरूर करा. पुन्हा भेटू नव्या ऐतिहासिक ठिकाणाच्या माहितीसह. धन्यवाद.